साहेब, आमच्या घरासमोरचा रस्ता कधी होणार? नळाला पाणी येत नाही आणि कचरा तर दिवसेंदिवस साचतोय. आम्ही तक्रार कुणाकडे करायची?
नगरसेवक म्हणजे काय? जबाबदाऱ्या, अधिकार आणि मानधन. आपल्या घरासमोरचा रस्ता खराब आहे, नळाला पाणी येत नाही, कचरा वेळेवर उचलला जात नाही. अशावेळी आपण एकच नाव घेतो, नगरसेवक. पण हा नगरसेवक नेमका असतो तरी कोण? तो काय काम करतो? त्याच्याकडे कोणते अधिकार असतात? आणि सर्वात महत्त्वाचं, त्याला पगार किंवा मानधन किती मिळतं? नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Prasar Madhyam आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत नगरसेवक म्हणजे काय हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नगरसेवक म्हणजे काय? नगरपालिका निवडणुकीतून निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधीला नगरसेवक असे म्हणतात. शहर किंवा नगरपालिकेतील प्रत्येक प्रभागातून नागरिक आपला प्रतिनिधी निवडतात. तोच प्रतिनिधी म्हणजे नगरसेवक. जसा गावात ग्रामपंचायत सदस्य असतो, तसंच शहरात नगरसेवक असतो. नगरसेवक हा सामान्य नागरिक आणि नगरपालिका प्रशासन यांच्यातील महत्त्वाचा दुवा असतो. नगरसेवक कसा निवडला जातो? नगरपालिका निवडणूक दर पाच वर्षांनी घेतली जाते. प्रत्येक प्रभागातून एक किंवा अधिक नगरसेवक निवडले जातात. अठरा वर्षांवरील नागरिक मतदान करतात आणि सर्वाधिक मते मिळवणारा उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून येतो. यानंतर हे सर्व नगरसेवक मिळून नगराध्यक्ष किंवा महापौर निवडतात. नगरसेवकाच्या प्रमुख जबाबदाऱ्या: रस्ते, पाणी, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, कचरा व्यवस्थापन, आरोग्य आणि शिक्षण या सर्व सुविधा सुरळीत आहेत की नाही हे पाहणे नगरसेवकाचे काम असते. नागरिकांच्या समस्या ऐकणे, त्या संबंधित विभागापर्यंत पोहोचवणे आणि त्याचा पाठपुरावा करणे ही अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे. प्रभागासाठी निधी मिळवणे, नवीन विकास कामांचे प्रस्ताव मांडणे आणि काम प्रत्यक्षात सुरू होण्यासाठी प्रयत्न करणे हे नगरसेवक करतो. नगरपालिका सर्वसाधारण सभा, विषय समित्या, अर्थसंकल्प चर्चा या सर्व ठिकाणी नगरसेवक आपला मुद्दा मांडतो. प्रशासन चुकीचे निर्णय घेत असेल तर जनतेच्या वतीने आवाज उठवणे हेही नगरसेवकाचे कर्तव्य आहे. नगरसेवकाचे अधिकार. नगरसेवकाला थेट अधिकारी नेमण्याचा अधिकार नसतो, पण तो प्रश्न उपस्थित करू शकतो, ठराव मांडू शकतो, कामांची चौकशी मागू शकतो आणि प्रशासकीय निर्णयांवर लोकशाही पद्धतीने दबाव टाकू शकतो. नगरसेवकाचे मानधन किती असते? महत्त्वाचा प्रश्न, नगरसेवकाला पगार किती मिळतो? मित्रांनो, नगरसेवकाला पगार नसतो, त्याला मानधन दिले जाते. राज्य आणि नगरपालिकेच्या वर्गवारीनुसार हे मानधन बदलते. साधारणपणे महाराष्ट्रात दर महिना सुमारे दहा ते पंचवीस हजार रुपये. मानधन, सभांना उपस्थित राहिल्यास बैठक भत्ता, प्रवास भत्ता. म्हणजेच ही नोकरी नसून ही सेवा आहे. नगरसेवक कसा असावा? नगरसेवक हा फक्त राजकारणी नसावा, तो संवेदनशील असावा, उपलब्ध असावा आणि प्रामाणिक असावा, कारण तो शहराच्या भविष्यासाठी निर्णय घेत असतो.
आज आपण पाहिलं नगरसेवक म्हणजे काय, त्याच्या जबाबदाऱ्या काय, अधिकार काय आणि मानधन किती असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prasar Madhyam चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण आणि जनजागृती करणाऱ्या व्हिडिओंसाठी आमच्यासोबत राहा. जय हिंद.